सर्वांना नमस्कार. इश्क वाला लव या लव्ह स्टोरीचा दुसरा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. तुमच्या जास्तीत जास्त कमेंट्स येऊ द्या, म्हणजे मला कळेल की तुम्हाला ही story आवडते की नाही. आता आर्यन तर गेला आणि तिला किस मागणाऱ्या अर्जुनला तन्वीने बेडवर ढकलून दिला आणि म्हणाली, गो टू हेल, इसका जवाब तो तुम्हें देना ही पडेगा जाने मन, पर अभी नहीं, तुझे बाद में फुर्सत से देखेंगे. असं म्हणून अर्जुन तनू I am going असं मोठ्याने म्हणत त्याची सायकल घेऊन सायकलिंगसाठी निघून गेला. आता तो तिथेच एका पार्कमध्ये सायकल लावून जॉगिंग करत असे. थोडी जॉगिंग, थोडी सायकलिंग, थोडा वॉक करून तो 7:30ला घरी यायचा आणि शार्प 8 वाजता त्याचा आवरून तो डायनिंग टेबलवर यायचा. मग आजही असाच अर्जुन साधारण तासभर त्याचा वर्कआउट करून 7:30 वाजता घरी आला. मग तो बाथरूममध्ये गेला, तिथेच त्यानं शेव केली आणि आंघोळ केली. आणि आता मगाच्या गो टू हेलचा बदला घ्यायचं अर्जुन सरांच्या डोक्यात आलं आणि तो मोठ्याने म्हणाला, तनू टॉवेल. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन खोटं बोलायचं नाही, टॉवेल मी आतमध्येच ठेवला आहे, आता लवकर बाहेर ये, नाश्ता रेडी आहे. आणि पुन्हा अर्जुन सर चिडून म्हणाले, ओव्हर स्मार्ट गर्ल. आणि आता तोच गालात हसला आणि म्हणाला, माझी जाणे मन आता मुलगी नाही राहिली आणि मीही मुलगा नाही राहिलो, पण तरीही तनू जेव्हा अजूनही नॉटी बॉय म्हणते आणि केसात हात फिरवून केस विस्कटून टाकते ना, तेव्हा अगदी 25 वर्षाचा मुलगा असल्यासारखं वाटतं. किती पटकन दिवस निघून जातात ना हे. भिंतीवरची कॅलेंडरवर कॅलेंडर बदलत जातात, घड्याळाचा काटा सतत फिरत असतो आणि गोल गोल राऊंड काढत असतो, पण आपलं आयुष्य मात्र सरळ एका रेषेत पुढे पुढे चाललेलं असतं. ते पुन्हा पहिल्या जागी येतच नाही. असं पुन्हा 40 वयावरून पुन्हा एका वर्षावर का येत नाही? जसं घड्याळाचा काटा 12वरून पुन्हा फिरून 12वर येतो, महिनेसुद्धा जानेवारी संपला की पुन्हा जानेवारी येतो. काश आपल्या आयुष्याचं सुद्धा असं झालं असतं तर. आता अर्जुन सरांची ही कल्पना खूप मस्त होती बरं का, सगळ्यांनाच आवडणारी होती. पण त्यांना हवं तसं थोडीच घडणार आहे. त्यांना तर त्यांच्या बायकोसोबत रोज कितीही वेळ घालवला तरीही कमीच पडत होता आणि तरीही मन भरतच नव्हतं. मग तो आंघोळ करून बाहेर आला. त्यानं आरशात पाहिलं तर कानाच्या वर दोन्ही बाजूने भरपूर केस पांढरे झाले होते. काळा पांढरा केसांचा पट्टा तयार झाला होता आणि त्याच्यातूनच हात फिरवत अर्जुन सर स्वतःलाच म्हणाले, Arjun, you are young man, Arjun is never old. ह्या पिकलेल्या केसांकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, हे न्यू स्टाईल आहे असं समजायचं. तनू उगीच या केसांना बघून म्हणते की मी म्हातारा आहे.
आणि स्वतः काय करते तर पांढरे झालेले केस टचअप करून लपवते. आता केस पिकण्याचं आणि वयाचं काही कनेक्शन राहिलं आहे का? आजकाल लहान मुलांचे सुद्धा केस पांढरे होतात because of hormone change and natural pollution. आणि या लुकमध्ये सुद्धा तू खूप हँडसम दिसतोस. आणि जर खरंच म्हातारा असतो तर तनू अशी सतत एकटक बघत बसली असती का तुझ्याकडे? ती अजूनही जान छिडकते माझ्यावर, पण एकदा तरी तिची इच्छा पूर्ण करावी आणि केस कलर करावेत असं वाटतंय. बघू तरी पुन्हा 30 वर्षाचा अर्जुन दिसतोय का मी? उद्या आर्यनचा बर्थडे आहे आणि तनूला एक सरप्राईज देऊया त्यानिमित्तानं. आणि या सरप्राईजच्या बदल्यात तिच्याकडून खूप काय काय घ्यायचं आणि बघू तरी ती मला पाहून कशी रिॲक्ट होईल. कदाचित आत्तापेक्षा खूप जास्त प्रेम करेल ती माझ्यावर. असं म्हणतच त्यानं आरशात पाहून स्वतःलाच एक डोळा मारला आणि पुन्हा म्हणाला, अर्जुन सर, हे डील तर खूपच फायद्याचं आहे, करायला हरकत नाही. आणि मग त्यानं कपडे घातले आणि पुन्हा त्याला लहर आली तन्वीची फिरकी घेण्याची आणि म्हणाला, Tanu, my tie, my handkerchief, my wallet. त्याला वाटलं आता तरी ती आत येईल, पण तन्वी तिथूनच म्हणाली, अर्जुन, बेडच्या डाव्या बाजूला जो ड्रॉवर आहे त्याच्या दुसऱ्या रॅकमध्ये आहे, लवकर घे आणि बाहेर ये. आणि तिथून ते सगळं घेऊन दुसरीकडे लपवू नकोस आणि उगीचच मला हाक मारू नकोस. आणि पुन्हा अर्जुन गालात थोडं हसून म्हणाला, ओव्हर स्मार्ट. आणि थोडं हसून पुन्हा म्हणाला, over smart girl. Arjun sir, आपकी बीबी तो आपके रग रग से वाकिफ है. आणि का नसेल, कारण तीच तर शरीराच्या प्रत्येक नसानसात भिनली आहे, प्रत्येक श्वासातून वाहत असते. मग त्यानं अंगावर परफ्यूम मारला आणि त्याचा फ्रेमलेस चष्मा डोळ्यांना लावला आणि वाव, काय हँडसम दिसत होते अर्जुन सर, एकदम ऑसम. आणि तो बाहेर आला तसं तन्वीने त्याच्याकडे थोडीशी स्माईल करून पाहिलं आणि पाहतच राहिली. अगदी स्टँडिंग ओमेशनमध्ये उभी राहिली होती ती. तिची अर्जुनला पाहून विकेट निघाली होती. आणि अर्जुन हसून तिच्याजवळ आला आणि मोठ्याने तिच्या कानात म्हणाला, and Mrs Desai is clean bowled. तशी ती थोडी हसली आणि घसा साफ करून म्हणाली, कोण मी? मी नाही क्लीन बोल्ड. अशा पांढऱ्या केसांच्या अर्ध्या वयाच्या म्हाताऱ्या माणसांना बघून मी का क्लीन बोल्ड होऊ? आता ती त्याला मुद्दाम तो केस कलर करत नाही म्हणून अशीच चिडवायची. मग तो मनात म्हणाला, आता डन, ठरलं तर मग उद्या तनूला हे सरप्राईज द्यायचं म्हणजे द्यायचं. आणि ती म्हणाली, अर्जुन तू काय खाशील? आणि अर्जुन सर नेहमीप्रमाणे तिच्या डोळ्यात डोळे घालून त्याची तीक्ष्ण धारदार नजर तिच्यावर रोखून म्हणाले, मी तुलाच खाणार.
आणि तन्वी पुन्हा थोडी हसली. मग तिने त्याला जेव्हा आर्यनला सँडविच बनवलं होतं त्यातूनच त्याच्यासाठी फ्रेंच सँडविच बनवलं, ते वाढलं. आता घरामध्ये सगळ्यांच्या वेगवेगळ्या फरमाईश असायच्या, पण त्यातल्या त्यात आर्या आणि अर्जुन सर सेम हट्टी होते खाण्यापिण्याच्या बाबतीत. पण आर्यन मात्र देसी फूड खायचा, अगदी पोह्यापासून त्याला सगळं चालायचं. आणि अर्जुन म्हणाला, तनू प्रिन्सेस कुठे आहे? ती अजूनही उठली नाही का? तन्वी म्हणाली, नाही ना, अजून खाली आलीच नाही, बहुतेक रात्री खूप अभ्यास करत होती म्हणून लेट झोपली असेल. आणि अर्जुन हसून म्हणाला, आर्या आणि late night study, what a joke. Tanvi म्हणाली, तुझंही बरोबर आहे म्हणा, अभ्यासाच्या बाबतीत तर ती आर्यनपेक्षा जास्त आळशी आहे. अर्जुन म्हणाला, या सगळ्या मुलांमध्ये स्वीटी फक्त खूप हुशार आहे बघ. आणि तन्वी भाव खात म्हणाली, मग आम्ही सुभेदार गर्ल्स आहोतच हुशार. अर्जुन म्हणाला, इतका गर्व करायची काही गरज नाही, तिच्यामध्ये सुद्धा देसाईचं थोडं थोडं रक्त आहेच की. आणि तनू ती कॉलेजच्या कोणत्या वर्षाला आहे ग? आणि तन्वी हसून म्हणाली, अर्जुन हे तू मला दर 2 दिवसांनी विचारतोस आणि मी तुला सारखी सांगते तरी पुन्हा विचारतोस. अर्जुन म्हणाला, तनू आणखीन एकदा सांगितलंस तर काही बिघडेल का? ती म्हणाली, सेकंड इयरला आहे कॉलेजच्या. अर्जुन सर, ती आर्यनच्या कॉलेजमध्येच आहे आणि फर्स्ट इयरला युनिव्हर्सिटी टॉपर होती ती. अर्जुन म्हणाला, आता हे सांगायची गरज नव्हती, हे तर मला आधीपासूनच माहीत आहे, कारण स्वीटी तिच्या मामासारखी स्कॉलर आहे. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन म्हणजे सगळीकडून तुलाच क्रेडिट घ्यायचं आहे का? आर्यन हुशार आहे कारण तू त्याचा डॅड आहेस, स्वीटी हुशार आहे स्कॉलर आहे कारण तू तिचा मामा आहेस, मग तुझी प्रिन्सेस आळशी आहे तेव्हा का म्हणत नाहीस की ती आळशी आहे कारण तू तिचा डॅड आहेस? अर्जुन हसत म्हणाला, प्रिन्सेस आळशी आहे कारण तू तिची मॉम आहेस. तन्वी म्हणाली, अर्जुन म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की मी आळशी आहे? अर्जुन खांदे उडवत म्हणाला, don't know, पण मी असं कुठे म्हणालो, मी तर म्हणालो की आर्याची मम्मा आळशी आहे. आणि आता तन्वीनं चिडून डोळे झाकले आणि हाताच्या मुठ्या आवळल्या आणि म्हणाली, ओ गॉड, मी पण काय याच्या नादी लागत बसले. आणि अर्जुन हसतच म्हणाला, गुड, अजिबात माझ्या नादी लागू नकोस. ती म्हणाली, लागणार, काय करशील? आणि अर्जुन लगेच त्याच्या खुर्चीतून उठला आणि म्हणाला, थांब दाखवतो तुला की मी काय करेन. तशी तन्वी हसून म्हणाली, गप्प बस अर्जुन, आता आर्या खाली येईल इतक्यात, तिच्यासमोर काही चावटपणा नको. आणि अर्जुन हसतच खाली बसला. मग ती म्हणाली, तुला किती वाजता जायचं आहे आर्यनच्या कॉलेजमध्ये? तो म्हणाला, 9:30 वाजता बोलवलं आहे. मी एक काम करतो, तुला ड्रॉप करतो ऑफिसला आणि मग जातो. ती म्हणाली, ओके, पण अर्जुन तू कधीपासून रे अशा कार्यक्रमाला जायला लागला? तुला वेळ मिळतो का या सगळ्यांसाठी? माझ्या भावाच्या लग्नाला सुद्धा तू कधी आला होता आठवतं का? घरचं लग्न असूनही तू पाहुण्यासारखा आलास आणि पाहुण्यासारखा गेलास. अर्जुन म्हणाला, तनू पण शेवटच्या दिवशी मी होतो बरं का पूर्ण दिवस, आणि रिसेप्शनला सुद्धा होतो.
तन्वी म्हणाली, हो, पण तेव्हा तुला समजलं की रिया तुझी बहीण आहे, नाहीतर कुणालसाठी तू नव्हता आला. अर्जुन म्हणाला, आता तू इतक्या वर्षांची गोष्ट उकरून काढशील? हे तुमच्यासारख्या हुशार स्मार्ट बिझनेस वुमनला शोभा देत नाही मिसेस अर्जुन. आणि तन्वी कमरेवर हात देऊन म्हणाली, केलंस ना टिट फॉर टॅट. आणि अर्जुन हसून म्हणाला, क्या करू जाने मन, आदत से जो मजबूर हूँ. आणि तनू, खूप केला स्ट्रगल, रात्रंदिवस काम केलं आणि या पोझिशनला पोहोचलो आहे. मग आता ठराविक काळामध्ये समाजासाठी सोशल वर्क करावं लागतं. आता आपण खूप सारे NGO, hospital, अनाथाश्रमांना खूप डोनेशन देतो, पण मला आता कळतंय की आपण त्यामध्ये पार्टिसिपेटसुद्धा व्हायला हवं, तेव्हाच लोक आपल्याला ओळखतात. तन्वी म्हणाली, हो ना अर्जुन, आपण इतकी मदत करतो, पण तू तिथे गेल्यावर सुद्धा ते लोक पूर्वी तुला ओळखत नव्हते. आठवतं ना हॉस्पिटलमध्ये काय झालं होतं आर्यनच्या डिलिव्हरीच्या वेळी? तू हॉस्पिटलच्या ट्रस्टीजमध्ये एक मेंबर असूनही तुझा चेहरा त्यांना माहीत नव्हता, फक्त नाव माहीत होतं, म्हणून लोक तुला ओळखत नव्हते. अर्जुन म्हणाला, म्हणून तर बेबी असं जाणं कधीमध्ये बरं असतं. पूर्वी वेळ नव्हता मिळत, पण आता वेळात वेळ काढावा लागतो. तरीही तन्वी म्हणाली, पण अर्जुन, मी जर चुकत नसेल तर तू आर्यनचं कॉलेज आहे म्हणून निघाला आहेस, बरोबर ना, त्याची मॅच पाहण्यासाठी? आणि अर्जुन पुन्हा गालात हसला आणि मनात म्हणाला, व्हेरी स्मार्ट गर्ल. मग विषय टाळत म्हणाला, Tanu, where are is my princess? अगं तिला बोलाव खाली, तुला माहीत आहे ना तिला बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही. आणि इतक्यात फुलपाखरासारखी जिन्यावरून उड्या मारतच आर्या खाली आली आणि गुड मॉर्निंग डॅड म्हणून अर्जुनच्या गळ्यात पडली. त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या खांद्यावरून खाली घसरणाऱ्या टॉपला त्यानं थोडंसं व्यवस्थित केलं आणि म्हणाला, गुड मॉर्निंग बेटा. तशी आर्यानं तिची जीभ चावली आणि तन्वीनं तिच्याकडे बघून डोळे मोठे केले आणि तिला डोळ्यातूनच सांगत होते की डॅड समोर व्यवस्थित यायचं, अशी फालतूगिरी चालणार नाही. आणि आर्या बारीक तोंड करून विषय टाळत म्हणाली, मम्मा ब्रो कुठे आहे? आणि तन्वी मनात म्हणाली, डॅड आणि त्यांची प्रिन्सेस, विषय टाळायला नंबर 1. आणि तन्वी म्हणाली, आरू तुला किती वेळा सांगितलं की आर्यनला आवडत नाही ब्रो वगैरे म्हटलेलं, तू त्याला दादा म्हण बरं. आर्या लाडात येऊन म्हणाली, मम्मा आजकाल कोण दादा म्हणतं सांग बरं, मी त्याला ब्रोच म्हणणार. माझ्या सगळ्या फ्रेंड्स असंच म्हणतात आणि मीच एकटी दादा म्हणू का? किती ओल्ड फॅशन वाटतं.
सगळ्या हसतील मला आणि आंटी म्हणून चिडवतील. मी त्याला ब्रो असंच म्हणणार. आणि अर्जुन म्हणाला, मग तू त्याचा कन्फर्म मार खाणार. आणि आर्या म्हणाली, डॅड तुम्ही तरी नका ना असं बोलू, तुम्ही माझ्या बाजूने आहात ना? तो मारायला लागला की खूप मारतो, मम्मासुद्धा त्याचीच साईड घेते आणि आता तुम्हीही त्याच्या बाजूनेच बोलता का? मग माझं या घरात कोण आहे? अर्जुन म्हणाला, मी जो संस्कृती जपतो ना त्याच्या बाजूने आहे. कोणतंही मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नकोस की मी तुझ्या बाजूने आहे. तू माझी मुलगी आहेस, माझी लाडकी आहेस याचा गैरफायदा घ्यायचा नाही. Got it? आणि टायगर जे करतो ते योग्यच असतं. तो तुझा मोठा भाऊ आहे, चांगलं वाईट हे त्याला तुझ्यापेक्षा जास्त कळतं, असं तिला म्हणाला. मग तन्वीकडे बघून म्हणाला, तनू मला ब्रेकफास्ट वाढ. आणि आता हे ऐकून आर्या थोडी शांत झाली आणि म्हणाली सँडविच खात खात, डॅड पण बघितलं का तुमचा टायगर अजूनही उठला नाही? फायनली आज मी त्याला हरवलं. आणि अर्जुन तिच्या तोंडात सँडविचचा एक घास घालत म्हणाला, नो प्रिन्सेस, आजही टायगर जिंकला आहे. तो 1.5 तासांपूर्वीच कॉलेजला गेला आहे. आणि हे ऐकून आर्या खूप शॉक झाली आणि म्हणाली, what bro कॉलेजला गेला? तसं तन्वीने पुन्हा तिच्याकडे चिडून पाहिलं आणि आर्या पुन्हा जीभ चावत म्हणाली, दादा दादा असं म्हणत तिने डोळे झाकले आणि म्हणाली, तो मला सोडून गेला का मम्मा? तन्वी म्हणाली, हो, आज त्याची मॅच आहे फुटबॉलची, त्याला लवकर जायचं होतं, तरीही त्यानं तुला खूप आवाज दिला पण तू उठली नाही म्हणून तो गेला. आणि आर्या मनात खूप खुश झाली आणि हसूनच मनात म्हणाली, thank you so much bro, बरं झालं तू मला सोडून गेलास, म्हणजे आज मला तुझ्या नावाखाली कॉलेजला दांडी मारता येईल आणि मला कोण बोलणारसुद्धा नाही. पण आता ती तन्वी अर्जुनसमोर खूप वाईट चेहरा करून उभा राहिली, जसं काही कॉलेज बुडल्यावर तिला खूपच वाईट वाटणार होतं असाच चेहरा करून म्हणाली, डॅड आता माझा क्लास बुडेल ना, शी, माझा जॉमेट्रीचा पिरियड मिस होईल आणि माझा अभ्यास बुडेल. आणि आता मनातून तर खूप आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, पण तिचा आनंद जास्त काळ टिकला नाही. आणि अर्जुन म्हणाला, किती वाजता आहे तुझा जॉमेट्रीचा पिरियड? ती म्हणाली, 9 वाजता. पण काय करणार डॅड, आता 8:15 वाजले आणि गाडी तर तो घेऊन गेला ना, आता बॉडीगार्डसुद्धा नाही आणि आपली गाडीसुद्धा नाही. बहुतेक मला आज घरीच थांबावं लागणार. आणि बहुतेक आता आर्या तिच्या डॅडला खूप कमी ओळखत होती. तो म्हणाला, ओके तू तयार राहा, आपण दोघं सोबत जाऊया, मी तुला तुझ्या सेक्शनला ड्रॉप करतो आणि पुढे जातो. आर्या म्हणाली, डॅड पुढे कुठे? तुमचं ऑफिस माझ्या कॉलेजच्या पूर्ण अपोजिट आहे आणि मध्येच आपलं घर असतं. कॉलेज ते ऑफिस 1.5 तासाचा वेळ लागतो आणि तुम्हाला ऑफिसला लेट झालेलं मला चालणार नाही. आणि अर्जुन म्हणाला, ओ रिअली बेटा, तू माझी इतकी काळजी करतेस हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं.
आता आर्याला तर हे माहीतच नव्हतं की डॅडसुद्धा तिथे येणार आहेत. ती म्हणाली, मग काय तर डॅड, तुम्ही कशाला माझ्यासाठी तुमचं ऑफिस बुडवता? मीच एक काम करते, उद्या माझ्या फ्रेंडकडून नोट्स घेते आणि स्टडी कंप्लीट करते. अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस, त्याची काही गरज नाही, मी सुद्धा तिथेच चाललोय आर्यनच्या कॉलेजमध्ये आजच्या मॅचचा चीफ गेस्ट म्हणून. आणि आता आर्यानं खूप वाईट तोंड केलं आणि तन्वी तिचा बारीक चेहरा पाहून हसतच मनात म्हणाली, आर्या तू अजून खूप लहान आहेस. तुझ्या डॅडसमोर त्याच्यासारख्या स्मार्ट माणसाला असंच चुना लावणं इम्पॉसिबल आहे. मग आर्या आता काहीच न बोलता तयारी करण्यासाठी निघून गेली. तन्वी खूप हसली आणि म्हणाली, अर्जुन तू पण ना एकदम ऑसम आहेस, तुला कोणीच फसवू शकत नाही ना? अर्जुन म्हणाला, हे तर तुला चांगलंच माहीत आहे, मग मी वेगळं कशाला सांगायला हवं? तन्वी म्हणाली, अर्जुन आणखीन एकदा हो म्हणाला असतास तर काही बिघडलं असतं का? आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, मिसेस अर्जुन आता कोण लगेच करतंय टीट फॉर टॅट? तन्वी म्हणाली, अर्जुन ते सोड, पण तुझा टायगर तुझ्या हातावर तुरी देऊन पळून गेला, त्याचं काय? आणि अर्जुन सर पुन्हा बुचकळ्यात पडले. त्यांचा मराठीचा प्रॉब्लेम अजूनही होता तसाच होता. मग तो म्हणाला, तनू हातावर सुरी देऊन गेला की तुरी देऊन गेला म्हणजे नक्की काय? त्यानं तर माझ्या हातामध्ये तुला दिलं होतं ना. आता तन्वी खूप हसली आणि म्हणाली, सुरी नाही रे अर्जुन, तुरी असतं ते. बरं ते जाऊ दे, तू तुझ्या छोट्या मेंदूला जास्त ताण देऊ नकोस. अर्जुन हसला आणि म्हणाला, तसा मला थोडा थोडा अर्थ कळला आहे की तुला काय म्हणायचं होतं. आर्यननं मला फसवलं असं म्हणायचं आहे ना तुला? पण जाने मन तेव्हा तू होती ना माझ्या हातात, म्हणून माझं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. आता तू माझा वीक पॉईंट आहेस हे छोटूला चांगलंच माहीत आहे, म्हणून मी फसलो. आणि तनू त्या लेझी गर्लला एक हाक मार, नाहीतर तिला म्हणावं मी प्रत्येक तिच्या पिरियडला येऊन बसेल कॉलेजमध्ये, ती काय करते ते बघायला. आणि तन्वी आता खूप हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुन तू खरंच असं करशील? अर्जुन म्हणाला, Tanu you know very well मी असं करू शकतो, मी काहीही करू शकतो. तन्वी म्हणाली, येस अर्जुन, तू काहीही करू शकतो. मग तन्वी आर्याकडे गेली तर ती खूप नाराज होतच सॅकमध्ये पुस्तकं वह्या भरत होती. तन्वी म्हणाली, आरू पटपट आवर, किती आळस आहे ग तुझ्या अंगात. तो आर्यन बघ मुलगा असूनही किती पटकन गेला, आणि एक तू आहेस जिला आळसाशिवाय दुसरं काहीच प्रिय नाही. आरू तोंड वाकडं करत म्हणाली, कारण त्याला दुसऱ्यांच्या घरी जायचं आहे ना लग्न होऊन, म्हणून परफेक्ट आहे तो. मी तर इथेच राहणार आहे माझ्या मम्मा अँड डॅडजवळ. आता आर्याचं हे ठरलेलं उत्तर असायचं. तिला कोणी आळशी म्हणालं की ती असंच म्हणायची. तन्वी हसली आणि म्हणाली, आरू तुला काय वाटतं, तुझे डॅड तुला इथे आयुष्यभर ठेवतील का? एक छानसा प्रिन्स बघून त्याच्यासोबत तुला पाठवून देतील ते. आणि आरू थोडी तक्रार करत म्हणाली, मम्मा मला तर कळत नाही की डॅड नक्की कसे आहेत.
प्रेम करतात आणि ओरडतात पण. किती प्रोटेक्टिव्ह असतात ते आमच्या बाबतीत, एकाही गोष्टीत सूट देत नाहीत. तन्वी म्हणाली, आरू तुझे डॅड कसे आहेत हे मला अजून कळलं नाही. 22 वर्षे त्यांच्यासोबत संसार करूनही, आणि ते तुला कसं कळतील? तू तर खूप लहान आहेस बच्चा. आणि आरू म्हणाली, मम्मा डॅडची पर्सनॅलिटी ना खूपच रिमिक्स आहे, हो ना गं? तशी तन्वी खूप हसली तिच्या रिमिक्स या शब्दाला. मग म्हणाली, आरू पटकन आवर, नाही तर तुझे रिमिक्स डॅड तुझ्या प्रत्येक पिरियडला येऊन बसणार आहेत. आत्ताच खाली मला असं म्हणाले ते. तशी आर्या खूप घाबरली आणि म्हणाली, what, dad असं करतील? तन्वी हसूनच म्हणाली, ते द अर्जुन आहेत हे विसरू नकोस तू, ते काहीही करतील. आरू म्हणाली, मम्मा तुझे द अर्जुन खूपच डेंजरस आहेत ग, आता मला गेलं पाहिजे. असं म्हणून ती पळाली. आता तन्वी तिची धांदल पाहून खूप हसली. मग खाली गेल्यावर अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू तू तुझ्या गाडीने ऑफिसला जा, मी कॉलेजवरून डिरेक्ट ऑफिसला येईल. आणि तन्वी म्हणाली, येस बेबी. आता गाडीत बसल्यावर आरूला डॅड बरोबर कमी आणि पोलिसांच्या बंदोबस्तात जास्त बसल्यासारखं वाटत होतं. आणि तिने उगीचच एक नोटबुक काढली आणि त्यात तोंड खुपसून बसली आणि मी किती अभ्यास करते हे डॅडला दाखवण्यासाठी. आणि अर्जुन म्हणाला, बघू तुझी नोटबुक. आणि तिने तिच्या हातातून नोटबुक घेतली आणि अर्जुननं ती चाळली आणि म्हणाला, Aaru your handwriting is very bad, एका आठवड्याच्या आत हँडरायटिंग सुधारलं पाहिजे, गॉट it? आणि आर्या पुन्हा घाबरून वाईट तोंड करून म्हणाली, येस डॅड. आर्या लहान होती म्हणून तिच्यावर जास्त लक्ष ठेवावं लागायचं. जरा जरी दुर्लक्ष झालं तरी तिला बिघडायला वेळ लागला नसता. ती हट्टी नव्हती, पण हा तन्वी आणि अर्जुनसारखे आईवडील नसते तर ती नक्कीच खूप हट्टी आणि डोईजड झाली असती साध्या आईवडिलांना आणि सारखी फसवत राहिली असती. पण तन्वी आणि अर्जुनसारख्या हुशार आईबाबांसमोर तिचं काहीच चालणार नव्हतं आणि आपण कोणाच्या पोटी जन्म घेतला आहे हे अजून तिला पूर्णपणे माहीत नव्हतं. तिचे मम्मा आणि डॅड सिम्पल नव्हतेच. मग पुन्हा विषय टाळण्यात एक्सपर्ट असलेली आर्या म्हणाली, डॅड उद्या ब्रो I mean दादाचा बर्थडे आहे ना, त्यात उद्या पार्टी आहे ना? आणि अर्जुन तिची नोटबुक तिच्या हातात देऊन म्हणाला, बर्थडे उद्या आणि पार्टीही उद्याच आहे. आज आत्ता फक्त स्टडीवर फोकस करायचा आणि एका दिवसातच हँडरायटिंग सुधारणार नाही, पण तरीही उद्यापर्यंत 10 पेजेस मला लिहून दाखवायचे, तरच तुला पार्टीमध्ये एंट्री अलाउड असेल, अदरवाईज तू घरातच स्टडी करत बसायचं. आणि हे ऐकून तर आर्यानं खूपच शॉक होऊन पुन्हा खूप तोंड वाईट केलं आणि म्हणाली, येस डॅड, पण डॅड मी लहान आहे का आता हे लिहित बसायला? अर्जुन म्हणाला, इतकी पण मोठी नाहीस ना न लिहायला. मग अर्जुननं आर्याला तिच्या ज्युनियर कॉलेजच्या विंगमध्ये ड्रॉप केली. ती पळतच क्लासरूममध्ये गेली.
आणि मधूच्या शेजारी बसली. अतुलची छोटी मुलगी मधू आणि आर्या एकाच क्लासमध्ये होत्या. आणि अर्जुन अर्धा तास अगोदर आर्यनच्या कॉलेजमध्ये गेला आणि त्यांना इतका वेळात वेळ काढून इतक्या अगोदर आल्याबद्दल सगळ्यांना आश्चर्य वाटलं. आता अख्खं ग्राउंड खचाखच भरलं होतं मॅच बघण्यासाठी. आर्यनची फुटबॉल मॅच म्हटलं की अक्षरशः झुंबड उडायची. त्याच्या क्लासमधल्या मुली तर त्याच्या चाहत्या होत्याच, पण त्याच्यापेक्षा लहान असलेल्या स्वीटीच्या क्लासमधल्या मुलीसुद्धा त्याला लाईक करत होत्या. आणि आता स्वीटीची एक फ्रेंड रीना स्वीटीला म्हणाली, दिव्या अगं तू इतकी शांत कशी बसू शकतेस? आणि स्वीटी म्हणाली, का, काय झालं? रीना म्हणाली, अगं चल पटकन बाहेर, नाहीतर खूप गर्दी होईल आणि आपल्याला आर्यनची मॅच जवळून पाहता येणार नाही. आणि स्वीटी म्हणाली, रीना मला त्याची मॅच बघण्यात काहीच इंटरेस्ट नाही, मला अभ्यास करू दे. रीना म्हणाली, आर you mad Divya, अगं इतका काय अभ्यास करायचा, एक्झाम अजून खूप लांब आहेत, आता फक्त कॉलेज लाईफ एन्जॉय करायची. स्वीटी म्हणाली, पण कधीतरी आहेतच ना एक्झाम, त्याची तयारी करायला नको, फुटबॉल मॅच पाहून परीक्षा पास नाही होणार. आणि रीनानं तिच्यासमोर हातच जोडले आणि ती निघून गेली मॅच पाहायला. आता आर्यननं सगळीकडे एक नजर फिरवली, पण त्याला ही छोटी बिनशेपटाची वाघीण कुठेच दिसली नाही. ती आज कॉलेजला आली की नाही हेही माहीत नव्हतं. दररोज ती त्याला खिडकीतून दिसायची. जेव्हा आर्यन त्याच्या क्लासमध्ये जायचा तेव्हा तिचा क्लासवरूनच त्याला जावं लागायचं. आज तो क्लासमध्ये गेलाच नव्हता. तिचं तोंड बघायला आवडत नाही असं म्हणायचा आणि तिला बघितल्याशिवाय त्याला चैन पडत नव्हतं. तिची मस्करी करण्यासाठी म्हणा किंवा तिचा राग येतो म्हणा, काहीही असो, पण ती दिसायला हवी एकदा तरी असं वाटायचं त्याला. शेवटी तोही अर्जुन सरांचाच मुलगा होता. जशी अर्जुन सरांना त्यांच्या शत्रूची जास्त आठवण येते तसं आर्यनचं असावं. आणि त्यानं रियाला फोन केला आणि म्हणाला, आतू, ती सुभेदाराची मुलगी आज कॉलेजला आली नाही का गं? रिया म्हणाली, अरे आली आहे ना ती. आणि आर्यन, आज तुझी मॅच आहे म्हणे, ऑल the best बेटा. आर्यन म्हणाला, thank you आतू, आता ठेवतो, नंतर कॉल करतो, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि आर्यन त्याच्या मित्रांना म्हणाला, मी 2च मिनिटात आलो क्लासमधून. तसे मित्र म्हणाले, आर्यन आता गेस्ट येतीलच आणि मॅच सुरू होईल, नको जाऊ. तरीही आर्यन म्हणाला, 2 मिनिटात येतो ना, वॉशरूमवरून आलो, असं म्हणून तो पळतच तिच्या क्लासजवळ गेला. तर ती छोटी बिनशेपटाची वाघीण एकटीच बसली होती अभ्यास करत. आर्यन तिच्या समोर गेला आणि म्हणाला, ए सुभेदाराची मुलगी, तू इथे एकटीच काय करतेस? तिने वर पाहिलं आणि आर्यनला आत्ता यावेळी इथे पाहून ती थोडी शॉक झाली आणि म्हणाली, तुझी मॅच आहे ना, मग तू इथे काय करतोस? आर्यन म्हणाला, आत्तूचा फोन आला होता आणि ती मला म्हणाली की स्वीटी आली की नाही ते बघ, म्हणून तुला शोधत आलो. माझी इतकी इम्पॉर्टंट मॅच आता सुरू होणार आहे तरीसुद्धा. ती म्हणाली, आता बघितलंस ना मला, मग जा. आता आर्यनला वाटलं आता तरी ती बेस्ट ऑफ लक म्हणेल, पण ती काहीच बोलेना. आणि आर्यन मनात चिडून म्हणाला, किती ॲटिट्यूड आहे ना हिच्यामध्ये, हिच्याकडून प्रत्येक वेळी मला बेस्ट विशेष मागूनच घ्याव्या लागतात.
तोंडाला चिकट टेप लावल्यासारखी गप्प बसली आहे, पण इतर वेळी कशी चुरू चुरू बोलते. मग आर्यनच म्हणाला, तू नाही येणार मॅच बघायला? ती म्हणाली, मला इंटरेस्ट नाही. आर्यन म्हणाला, तुला फक्त या पुस्तकात डोकं घालून बसायला इंटरेस्ट आहे ना? अगं निदान बेस्ट विशेस तरी दे. इथे सगळे मला बेस्ट ऑफ लक देत आहेत आणि तू घरातली असून काहीच बोलत नाहीस. ती म्हणाली, तुला आवडत नाही ना माझं तोंड पाहायला, मग कशाला मला विचारतोस? आणि माझ्या विशेस नसल्या तर तुला काय फरक पडतो? तो म्हणाला, बरं बेस्ट विशेस नको देऊस, पण ग्राउंडवर तरी चल. ती म्हणाली, कशाला? तो म्हणाला, त्याचं काय आहे ना, तुझा चेहरा पाहिला ना की मला जो कोणी माझ्या अपोजिट खेळतो त्याच्यामध्ये तू दिसतेस आणि मग मी आणखीन जास्त रागात खेळतो आणि तुला समजून त्याच्यावर तुटून पडतो. स्वीटीने आणखीन जास्त गाल फुगवले आणि म्हणाली, आता तर मी येणारच नाही, जा. आता आर्यन म्हणाला, कशी येत नाही तेच बघतो, असं म्हणून त्यानं तिची पुस्तकं उचलली आणि ती म्हणाली, आर्यन माझी पुस्तकं दे. तो म्हणाला, पुस्तकं हवी असतील तर ग्राउंडवर ये आणि सगळी मॅच संपेपर्यंत ग्राउंडवरनं हलायचं नाही, नाहीतर तुझी पुस्तकं गेलीच म्हणून समज, असं म्हणून तो पुस्तकं घेऊन ग्राउंडवर पळून गेला. आणि आता स्वीटीसुद्धा चिडूनच पुस्तकांसाठी का होईना पण ग्राउंडवर गेली. आणि आता स्पर्धेचं उद्घाटन झालं. अर्जुन ग्राउंडवर आला आणि त्याला पाहून आर्यन तर खूपच शॉक झाला, पण गालातच हसून म्हणाला, छुपे रुस्तमवाले डॅड. मग अर्जुनने दोन्ही टीमच्या हातात हात देऊन सगळ्यांना ऑल the best केलं. आर्यनच्या हातात हात देताना मात्र जरा जास्त जोरात हात दाबला. बाप लेकाची नजरानजर झाली आणि अर्जुनच्या नजरेतला सगळा जिनियसपणा आर्यनमध्ये उतरला. मग अर्जुन पॅव्हेलियनमध्ये जाऊन मॅच बघण्यासाठी थोडा वेळ बसला. त्याला आर्यनचा खेळ बघायचा होता, कारण अशी संधी गेली 2 वर्ष तो मिस करत होता. आणि आता Oberoi college versus Damania college ही पहिली मॅच लागली. मॅच सुरू झाली. बॉल दमानिया टीमच्या ताब्यात गेला. 2 मिनिटं झालं तरी एकही गोल झाला नाही. मग बॉल फायनली खेळता खेळता पहिल्यांदा आर्यनच्या पायात आला आणि त्यानं पायाखाली बॉल पकडला आणि गर्दीत उभा असलेल्या स्वीटीकडे पाहिलं. तसं तिने हाताची घडी घालून तोंड मुरगळलं आणि आर्यन हसूनच तिच्याकडे बघूनच त्या बॉलला एक किक मारली जोरात. तसा ओबेरॉय टीमचा पहिला गोल झाला आणि सगळ्या टीमनं आर्यनला उचलून घेतलं आणि अर्जुनने उभा राहूनच टाळ्या वाजवायला सुरुवात केली.